नमस्कार, मी शैलजा उदय पाटणकर, वय एकाहत्तर, B S C home science शिक्षण, आळंदी देवाची येथील संस्कृत संस्कृती संवर्धन संघ यांच्यामार्फत दोन हजार चोवीस संस्कृत शुद्ध श्लोक उच्चारण आणि स्पष्टीकरण राज्यस्तरीय खुली स्पर्धा याच्यामध्ये सहभाग घेत आहे. माझा गट आहे पाच. मी निवडलेले दोन श्लोक असे. पहिला श्लोक आहे जो आद्य शंकराचार्य रचित शिवमानस पूजेतील शिव अपराध क्षमापन मंत्र म्हणून जाणला जातो, जो नित्यपठणात आपल्या असावा असं मानलं जातं. करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा अपराधं विहितं विहितं वा सर्वधी मे क्षमस्व. जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो. करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा, हातानी, पायानी, शरीराने, माझ्या कर्माने किंवा श्रवणनयनजं वा मानसं वा अपराधम, कानानी, डोळ्यानी किंवा मनाने, तसेच कुठले विहित किंवा अविहित कर्म करताना माझ्याकडून काही अपराध झाला असेल तर हे महादेवा, हे शंभो, तू मला क्षमा कर. आणि तू करुणाब्धी आहेस, तू करुणेचा सागर आहेस, तुझ्या कृपेचा वर्षाव माझ्यावर हो. हे महादेवा, तुझा जय जयकार असो. श्लोकाचा हा अर्थ आहे. आपल्या हातनं कळत नकळत खूप गुन्हे होत असतात, चुका होत असतात, अपराध घडत असतात. नित्य आपण त्याचं स्मरण ठेवलं, नित्य त्याकरता आपण शंकराला प्रार्थना केली तर त्याची कृपादृष्टी आपल्यावर पडून त्यातून तो आपल्याला क्षमा करेल, आपल्याला त्याचं दंड देणार नाही. आता महादेवालाच का करायची प्रार्थना? त्याच्याकरता दासबोधात एक सुंदर दृष्टांत आहे, गोष्ट आहे की दशक तेरावा समास पाच, त्यात कहाणी आहे, त्यात समासाचं नाव आणि एक कहाणी सांगितली आहे कुटुंबाची. त्यातल्या आपण दोन ओव्या बघू म्हणजे आपल्याला ह्याचं उत्तर मिळेल. पिता उगाच बैसला, पुत्रे बहुत व्याप केला, सर्वज्ञ जाणता भला ज्येष्ठ पुत्र.
नातू अर्धे जाणे पण तू काहीच नेणे, चुकता संहारणे महाक्रोधी. इथे पिता उगाच बैसला, हा पिता म्हणजे मूळ पुरुष. पुत्रे बहुत व्याप केला विष्णू, हे विश्व चालवतोय तो केवढं मोठं, त्यामुळे तो सर्वज्ञ जाणता भला ज्येष्ठ पुत्र, सर्वज्ञ आणि जाणता, जाणीवयुक्त आहे विष्णू. नातू अर्धे जाणे, नाभीतून जन्मलेला ब्रह्मदेव हा नातू तो अर्धे जाणे, तो जाणीव नेणीव मिश्रित आहे. आणि पण तू काहीच नेणे, पण तू काहीच नेणे, पण तू आहे शंकर, त्याला काही बाकी कळत नाही, चुक चुकलात की संवारणार, त्याला संहार करायचा माहिती आहे, महाक्रोधी येतो. आणि त्यामुळे आपल्या चुकांची क्षमा आपण त्याच्याचकडे मागू शकतो, नाहीतर तो संहार करणार आहे. ह्याकरता ही प्रार्थना म्हणून त्या महादेव शंकराकडे क्षमा मागायची आणि त्याच्या कृपेचा वर्षाव व्हावा अशी प्रार्थना करून त्याचा जय जयकार करायचा, हा या श्लोकाचा अर्थ. माझा दुसरा श्लोक आहे, अनायासेन मरणम विना दैन्येन जीवनम देहांते तव सान्निध्यम देहि मे परमेश्वर, देहि मे परमेश्वर. ही पण प्रार्थना नित्य करावी. अनायासेन मरणम विना दैन्येन जीवनम, आपल्या हातात काहीच नाहीये, पण रोज देवाला सांगत राहावं की मला अनायासे मरण येवो. कारण आपण सध्याच्या काळात तर खूपच बघतो की जीवनाच्या शेवटी खूप हाल होतात. कदाचित असं असतं की मागच्या जन्मीची ह्या जन्मीची सगळी कर्म भोगताना ते भोग खूप उरलेत आणि वेळ तुमची संपत आले चित्रगुप्ताच्या हिशोबात, तेव्हा मग ते शेवट सगळं अगदी अंगावर येऊन पडतं. सगळे आजार जडतात, बेडरिडन होणं, पैशाचा व्यय, नातेवाईकांची धावपळ, हे सगळं होतं. बघताना प्रत्येकजण म्हणतो नको बाबा सहज मरण हवं. तर ते हवं हे खरं, ते होणार की नाही माहीत नाही, पण प्रार्थना करणं आपल्या हातात आहे नाही का. सो अनायासेन मरणम, कसं अनायासे असावं तर पिकलं पान गळून पडतं तसं. पान बघा पूर्ण सुकलं की आपल्याला काही हाताने नाही ते काढायला लागत, सहज गळून पडतं. जेव्हा ते पिवळं होतं, शुष्क होतं, तेव्हा त्याच्या देठापासून म्हणजे झाडापासून ते देठासकट अलगद खाली पडतं. असा देह पडला पाहिजे. झाड तिथेच आहे, झाडाकडनं त्याला पोषण आहे, बरोबर. तसाच आत्मा आहे, आत्मा आहेच आहे जिथे. त्याने जे शरीर धारण केलंय ते जेव्हा जीर्ण होईल, असं पिकेल, त्यावेळेला ते सहज गळून पडलं पाहिजे. विनादैन्येन जीवनम, जीवनात दैन्य नको, आपल्याला कधी काही कमी न पडता अख्खं आयुष्य जावं, हात कुणाकडे पसरायला लागायला नको. अर्थात हे फक्त धनाकरता नाहीये, बुद्धीचंही दैन्य नसावं. जर तुम्ही मूढ असाल तर तुम्ही तुमचं जीवन जगणं सुद्धा तुम्हाला मुश्किल आहे.
तेवढंही ज्ञान तुम्हाला मिळणार नाही. तेव्हा बुद्धी पण चांगली पाहिजे, त्याचं दैन्य नको, विचारांचीही दैन्य नको आपल्याकडे, आणि शरीराचंही दैन्य नको. जन्माला आल्याला काही मुलं लोळी पांगळी आणि आयुष्यभर तशी असतात, खूप जगतात. काय त्या जगण्याला अर्थ आहे? कुठल्याही प्रकारची शारीरिक व्याधी न होता आपलं जीवन संपूर्ण अगदी शेवटच्या श्वासापर्यंत दुसऱ्यांच्याही उपयोगी पडता येईल असं असावं. म्हणजे विना दैन्येन जीवनम. देहांते तव सान्निध्यम देही मे परमेश्वर. आणि असं जीवन जाऊन शेवटचा क्षण जेव्हा येईल तेव्हा परमेश्वरा तुझं सान्निध्य असू दे, तुझं नाम असू दे. हे तर आपल्याला सगळे संत शिकत आले. काही जमलं नाही ते संसारी प्रापंचिक माणसांनी सतत नामस्मरण करा. त्यांनी आपल्याला मळलेली वाट दाखवली की हे साधायचं असेल देहांते तव सान्निध्यम तर त्याची सवय हवी देवाला, देहाला. सहवासाने प्रेम वाढतं म्हणतात नाही का. दोन वेगळे जीव एकत्र येतात लग्नात आणि आयुष्यभर संसार करतात, सहवासाने प्रेम येतं. तसं नामाच्या सहवासाने आपल्याला नामाचा प्रेम येईल असं संत सांगतात. आणि नाम हे ईश्वराचं स्वरूप आहे, तो निर्गुण निराकार आहे खरा. त्यामुळे नाम हे स्वरूप आहे, त्याच्याशी तुम्ही जोडले जा. त्याचं प्रेम निर्माण झालं की तुमच्या शेवटच्या श्वासालाही ते नामच पुढे येईल. देही मे परमेश्वर ही देवाला प्रार्थना करायची की हे मला साधू दे आणि त्याकरता संतांनी केलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे मला चालता येऊ दे उरलेल्या आयुष्यात. ही कळकळीची प्रार्थना, ह्या दोन्ही प्रार्थना नित्यनेमाने प्रत्येकाने कराव्या. ती प्रार्थना आहे ना, भजन आहे बघा एक. इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेके तब प्राण तन से निकले. श्री गंगा जी का तट हो, यमुना का बंसी बट हो, जब सावरा निकट हो तब प्राण तन से निकले. हीच प्रार्थना. धन्यवाद.